राम राम मित्रांनो, उद्या आहे फुरसुंगीचं मैदान आणि मैदान जबराट होणार आहे, यात काय वाद नाही. आणि चांगली चांगली मातब्बर बैल या मैदानाला हजेरी लावणार आहे ती, यात पण काही वाद नाही. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण बघतोया की bakasur जबराट फार्ममध्ये, म्हणजे bakasur ला असा जो सुरगा वाचलाय की नाही की प्रत्येक मैदानामध्ये एक नंबर दोन नंबर असं काय ना काय तो करतोय आणि गुलाला हायच आहे. म्हणजे bakasur च्या फार्मबद्दल निर्विवाद तो गुलाल घेणार फुरसुंगीच्या मैदानात, यात पण काही शंका नाही. मित्रांनो, पण आपण आज बोलतोया अजूनही काही बैल आहे ती चांगली चांगली मातब्बर बैल आहे ती बरेच दिवसापासून गुलालात नाही ती, आणि ती बैल पण गुलालात राहावी अशी सगळ्यांची इच्छा आहे. कारण जेवढी पण बैलगाडा शौकीन प्रेमी असतील ना त्यांना ती बैल सुद्धा गुलालात बघायला लय आवडतात. यामध्ये बोलायचं झालं ना तर सगळ्यात पहिल्यांदा हिंद केसरी sarja रणजित निंबाळकर सर यांचा sarja बरेच दिवस झालं गुलालात नाही मित्रांनो. आणि लय जणांची अपेक्षा आहे की तो ह्या फुरसुंगीच्या मैदानामध्ये गुलालात राहावा. त्यासाठी आता त्याचा पायरा कोण आहे काय नाही हे तुम्हाला संध्याकाळी किंवा उद्या क्लिअर होईलच होईल. पण काहीही झालं तरी उद्या सर्जाला सूर गावासला पाहिजे आणि sarja गुलालात राहायलाच पाहिजे, अशी एक माझी पण वैयक्तिक इच्छा आहे. आणि भरपूरशी जे sarja प्रेमी आहेत त्यांची सुद्धा हीच इच्छा आहे की sarja उद्या गुलालात राहावा, एक चांगल्या प्रकारे सर्जाचा कमबॅक व्हावा, कारण बरेच दिवस झालं गुलालाच भेटना झाला या. त्यानंतर रणजित निंबाळकर सर यांचाच आदत किंग सुंदर ह्याला सुद्धा मागच्या घरणिकीच्या मैदानामध्ये तीन नंबर मिळाला, म्हणजे गुलालात होता तो, पण तरी पण एक चांगला कमबॅक पाहिजे. म्हणजे अगदी ठासून एक नंबर म्हटलं तरी असं झालंच पाहिजे, काहीतरी दडाका दिलाच पाहिजे. कारण काय आहे की आदत किंग सुंदर सध्या बैलगाडा शौकीनामध्ये एक क्रेज झालेला आहे. म्हणजे बघतोय आपण बरेच मैदानामध्ये नाही आदत किंग सुंदरचा पळ बघून लोकांना एक मजा यायला लागली आहे. त्यामुळे आदत किंग सुंदर सुद्धा एक गुलालात नाही एक चांगला कमबॅक, म्हणजे एक नंबरचाच कमबॅक करावा असं एक मनापासून एक इच्छा आहे. त्यानंतर आपला राजधानी एक्सप्रेस balma, सातारची आन बान शान आपण म्हणतो ना balma, हरिण balma, म्हणजे जबराट पळ आहे त्याचा, अगदी रॉकेट गट सुटतो आणि एकदम धमाकाच करून टाकतो. पण गेल्या काही मैदानामध्ये आपण बघतोय की तो गुलालात नाही, म्हणजे त्याचा प पळ कमी झाला असं नाही काय नाही, पण पैरे पण चांगले असतात टॉपचे, पण तरी पण गुलाल भेटना झाला आहे. काय खेळ आहे, हारजीत होत राहते, त्यामुळं त्याबद्दल बोलायचं नाही. पण या येणाऱ्या फुरसुंगीच्या मैदानामध्ये शंभर एक टक्के balma पण जाईल, यात काय वाद नाही, कारण एक मानाचं मैदान आहे मोठं, त्यामुळे तिथं तो पण जाणार आहे. तर तो तिथं गेला तरी गुलालात राहावा. आता त्या पैरं बिरं खरं तर पैऱ्याबद्दल बोलायचं यासाठी नाही कुठल्याच, की अजूनपर्यंत शंभर एक टक्के खूप लोकांनी चॅनलवर टाकलं की ह्याचा पायरा ह्याच्यावर आहे, ह्याचा पायरा ह्याच्यावर आहे, पण आपल्याला शंभर टक्के खात्री नाही किंवा माहीतच नाही, तर आपण उगाच बोलण्यात अर्थ नाही. पण balma एक असा आहे की त्याला सुद्धा उद्या गुलालात बघायची लई इच्छा आहे माझी, माझीच काय भरपूरशा बैलगाडा शौकीनांची, तुमची काय इच्छा आहे ते पण कमेंट करून सांगा. त्यानंतर rifle एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ह्याची सुद्धा लय दिवसापासून एक चांगला कमबॅक भेटला नाही. म्हणजे आपण बघ म्हणतोय की rifle एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सारखा ताकदीचा बैल नाही कुठला, पण भरपूर दिवस झाला त्याचा पण एक कमबॅक नाही, त्यामुळे त्याला सुद्धा एक गुलालात बघण्याची इच्छा आहे. त्यानंतर बोलायचं झालं तर फाजीलराव, खरं तर या सगळ्या घाई गडबडीत एक मोठं नाव आपण विसरतोय फाजीलराव, कारण मागच्या दोन महिन्यापूर्वी त्यानं फाजीलरावने एक दहशत निर्माण केली होती, पण आता परत काही दिवसापासून तो थोडा बॅकफुटला गेलेला आहे, तर त्याचं सुद्धा एक चांगल्या प्रकारे कमबॅक होणं लय गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, बरोबर ना? म्हणजे फाजीलराव असेल, त्यानंतर आपला शेवाळ्याबांचा बावरे असेल, तो पण ब- लय दिवसापासून गुलालात नाही आहे. आपण बघतो की अ, ताकद त्याची कमी पडत नाही कुठेही, पण अ, कुठंतरी गुलाल त्यांच्यापासनं म्हणजे जवळनं निघून जातोय, सटकून निघून जातोय. हरकत नाही. ही झाली मातबर बैलं, पण ह्या व्यतिरिक्त गरिबाची पण बैल असतील किंवा साधारण जे बैलगाडा मालक चालक असेल त्यांची सुद्धा बैल असेल ती पण गुलालात राहावी. म्हणजे ही मातबर बैलांनीच गुलाल घ्यावा असं काही नाही, पण कुठंतरी नवीन नवीन <coughs> बैलं पण चमकावी आणि गुलालात दिसावी आणि त्यांचं सुद्धा नाव व्हावं ही पण एक इच्छा आहेच आहे. अ, कारण आपण बघतोय अ, खरं तर अ, बोलायचं झालं तर अजून चांगली चांगली जी मग आता चमकते ती, जसं आपण म्हटलं की bakasur गुलालात राहायचा आहे, त्यानंतर आपला अ, सुभाष तात्या बांगडे यांचा सुंदर, तो पण अ, जबराट फार्ममध्ये आहे, तो पण अ, नेहमीच गुलालात असतोच असतो. अ, त्याची पण एक जबरदस्त ताकद आहेच आहे. अ, बाकी अ, अजूनही भरपूरशी बैलं आहेत ती जी तुम्हाला ह्या मैदानात दिसेल. कळंबीकरांचा शंभू असेल, त्यानंतर अ, आपला अ, फाजीराव तर सांगितलं, मुरुमचा सुंदर असेल. हां, आता महत्त्वाचं बोलायचं झालं की फुरसुंगीच्या मैदानामध्ये नाशिक छकडीवर बंदी आलेली आहे, हे आपल्याला कळालंच असेल. म्हणजे त्या मैदानाच्या आधी पण दोन तीन मैदानामध्ये नाशिक छकडीवर बंदी केली झाली. त्यानंतर काय पोस्ट व्हायरल व्हायला लागल्या की नाशिक छकडीवर अ, बंदी खरं तर त्यांच्यावरती अन्याय आहे. तर मित्रांनो अन्याय बिन्याय काय नाही, काय आहे की अ, नाशिक छकडीचं वजन तीस ते चाळीस किलो असतं, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललेलं. आणि आपल्या इकडची छत्री सातारी छकडी असते त्याचं वजन असतं ऐंशी ते शंभरच्या घरामध्ये. त्यामुळे कुठेतरी बैलाच्या पळामध्ये तो फरक पडतोच पडतो, तो व्हायला नाही पाहिजे. खेळ आहे, सगळ्यांना समान न्याय असायला पाहिजे, सगळे समान छकडीनं पळतील. आणि आपण असं म्हणू शकत नाही. तुम्हाला मित्रांनो दोन उदाहरण द्यायचे झालं तर लखन आणि अर्जुन ही दोन ज- बैल आहेत ना, ती मागच्या दोन तीन मैदानामध्ये नाही अं, सातारा छकडीवर पळतात आणि जबरदस्त पळते ती. म्हणजे अर्जुन तर त्या मोरगावमध्ये एक नंबर पण गेला, म्हणजे जबरदस्त पळ आहे त्यांचा. अं, असं म्हणू शकत नाही की नाशिक अं, छकडीला ते ब- ज- पळतात बैल, म्हणजे इकडे आपल्या सातारा छकडीला पळू शकत नाहीत. सातारी छकडीवर राहून सुद्धा त्यांनी एक नंबर केलेला आहे. त्यामुळे मनापासून अभिनंदन अर्जुनचं असेल. लखन पण जबरदस्त पळतो, फक्त गुलाल भेटला नाही सातारा छकडी आल्यापासून, पण शंभर एक टक्के तो पण गुलालात राहिलंच राहील, कारण त्यांना एकदा अंदाज सुरगावाच लागणार, कारण त्यांचं पळ जबरदस्त आहे. आपल्या घाटावरची जेवढे ताकदीची बैल आहेत तेवढेच ताकदीची ते संभाजीनगर, यवतमाळ, नाशिकवरून आलेली बैल पण आहेत, यात काही वाद नाही. हरकत नाही मित्रांनो, उद्या फुरसुंगीचं मैदान शंभर एक टक्के गाजणार आहेत, काय वाद नाही. फक्त ही जी काय बैलं म्हटली आणि ह्याच्या व्यतिरिक्त पण काही बैल आहेत की जी भरपूर दिवस झालं गुलालात नाही, त्यांचं कमबॅक होणं लय गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं की कोणती कोणती बैल आहेत की जे लय दिवस झालं गुलालात नाही, ते आपल्याला गुलालात बघण्याची इच्छा आहे? कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या मनातली सुद्धा बैल आपल्यापर्यंत पोचावी आणि त्यांनी गुलालात राहावं, एक आपली एक इच्छा असावी ती पूर्ण व्हावी. कमेंट नक्की करा. राम राम.